आम्ही जे दागिने बनवतो हे खास आपण वेगळ्या प्रकारे मॅन्युफॅक्चर केलेले असतात. जो आपला खरा हलवाच असतो, पण त्याच्यामध्ये सुद्धा प्रोसेसिंग असते, त्याच्यामुळे तुमच्या कपड्याला कुठेही नाही त्याला काही प्रॉब्लेम होत. की आपले स्किन फ्रेंडली दागिने आहेत. जसं आपण म्हणतो ना की आपल्याकडे रियूज कन्सेप्ट आहे, सो सेम दागिना तुमचं संक्रांत झाल्यानंतर तुम्ही मोत्यात गाठू शकता. सो हा दागिना तुम्ही पुन्हा रियूज करायचा आहे. आणि हे जे पॉलिश आहे, म्हणजे जे आपण एलिमेंट्स वापरतो, हे अँटी टॅर्निशिंग असल्यामुळे तुमचे हे तसे वर्षानुवर्षे राहणार आहेत दागिने.
बरोबर.
तसाच जो गोल्ड कलर तसाच राहणार.
तर इंस्टाग्राम लिंकला तुम्ही जर क्लिक केलं आराध्य क्रिएशनच्या आणि तिथे जाऊन तुम्ही आराध्य क्रिएशनला फॉलो केलं पाहिजे आणि खाली यूट्यूबच्या आमच्या व्लॉगमध्ये आराध्य क्रिएशन अशी कमेंट केली असेल तर तुम्हाला लगेचच मॅम देणार आहेत
10% डिस्काउंट, त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट इमिजिएटली मिळणार आहे. आपल्या नारळामध्ये पण खासियत आहे, ही केस आहे नारळाची. सो ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर हा पूर्ण हलव्याने भरलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तिळगूळ टाकूनही देऊ शकता आणि नारळही देऊ शकता. म्हणजे तुम्हाला जावयाला इव्हन वाण द्यायचं असेल तर तुम्ही जर हत्तीचं तुम्हाला नको असेल तर तुम्ही नारळाबरोबर सुद्धा देऊ शकता.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, मकर संक्रांती जवळ आलेली आहे आणि मकर संक्रांती म्हटलं ना की हलव्याचे दागिने मस्ट आहेत आणि सगळ्यात भारी हलव्याचे दागिने फक्त आणि फक्त मुंबईत एकाच ठिकाणी मिळतात, ते म्हणजे आराध्य क्रिएशन. आणि आराध्य क्रिएशनला सगळ्या सेलिब्रिटींनी पहिल्या मकर संक्रांतीसाठी पसंती दिलेली आहे. मग प्राप्ती रेडकर असू देत, अंकिता लोखंडे असू देत, हृता दुर्गुळे असू देत, विकी जैन असू दे, ह्या सगळ्यांच्या पहिल्या मकर संक्रांतीसाठी आराध्य क्रिएशननेच त्यांचे हलव्याचे दागिने दिले होते. सो हेच हलव्याचे दागिने आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. जर हे सगळं कलेक्शन तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. सो सगळ्यात पहिलं त्यांचा स्टुडिओसुद्धा आहे जो विलेपार्ले ईस्टमध्ये आहे. मी तुम्हाला पहिलं स्टुडिओचा ॲड्रेस सांगते. स्टुडिओमध्ये येण्यासाठी तुम्हाला विलेपार्ले ईस्टला यायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला नूतन निशिगंध या बिल्डिंगमध्ये यायचं आहे. नूतन निशिगंध जर तुम्ही गुगल मॅपला टाकलं तर तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन मिळेल. सो नूतन निशिगंध ह्या बिल्डिंगला विलेपार्ले ईस्टला आलात ना की ग्राउंड फ्लोअरलाच त्यांचं आतमध्ये शॉप आहे. सो आपण तिथे जाणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला हे सगळे दागिने ऑनलाईन मागवायचे असतील तर खाली दिलेल्या नंबरवरनं तुम्ही हे सगळे दागिने, हेमांगी हटकर यांचा नंबर मी तुम्हाला खाली देते, सो त्या खालच्या नंबरवरनं तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअपवर ऑर्डर देऊ शकता. हे सगळे दागिने तुम्ही घर बसल्यासुद्धा ऑर्डर करू शकता. सो आता आतमध्ये कसं जायचं हे मी तुम्हाला दाखवते. आता हा लोगो तुम्हाला दिसेल, नूतन निशिगंधामध्ये तुम्ही आलात ना की आराध्य क्रिएशनचा हा लोगो दिसल्यानंतर गेटमधून सरळ आतमध्ये यायचं आहे, लेफ्टला जायचं आहे. सो फर्स्ट ग्राउंड फ्लोअरलाच जायचं आहे. आपण बघूयात या.
सो तुम्हाला असे झाडांचे नंबरसुद्धा दिसणार आहेत. तर 37 नंबरच्या झाडाकडनं लेफ्ट हँड साईडला वळायचं आहे. 37 नंबरचं जे झाड दिसतं स्क्वेअरमध्ये, तिथून सरळ आतमध्ये आल्यानंतर सरळ सरळ बिल्डिंगमध्ये यायचं आहे. बिल्डिंगला आल्यानंतर ग्राउंड फ्लोअरलाच लेफ्ट हँड साईडला हा स्टुडिओ आहे. आपण आता जाणार आहोत आणि हेमांगी मॅमना भेटणार आहोत. हा आराध्य क्रिएशनचा तुम्हाला छान असा लोगो दिसेल. सो आतमध्ये जाऊन आपण त्यांचे सगळे दागिने एक्सप्लोअर करूयात. या. तर फायनली मी आराध्य क्रिएशनमध्ये पोहोचलेली आहे आणि आराध्य क्रिएशनच्या सर्व आहेत आपल्यासोबत हेमांगी हटकर मॅम. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
Thank you.
आणि ॲज युजल खूप सुंदर दिसत आहेत, तुमच्या दागिन्यांप्रमाणे गोड गोड दिसताय तुम्ही खूप, आणि खूप सुंदर दागिने असतात तुमचे.
Thank you.
आणि सेलिब्रिटींप्रमाणेच तुम्ही आता सेलिब्रिटींना तर तुमचे दागिने खूप आवडतातच, आणि सेलिब्रिटींप्रमाणेच तुम्हाला तुमच्या दागिन्यांना सर्वसामान्यांनीही सुद्धा थांब सेलिब्रिटींप्रमाणेच सर्वसामान्यांनी सुद्धा तुमच्या दागिन्यांना खूप पसंती दिलेली आहे.
खूप पसंती दिली आहे, बरोबर.
मुळात वाजवी दरात हे सगळे दागिने मिळतात म्हणून ते सगळेजण आपण घेऊ शकतो. एवढे सुंदर दागिने त्यांचे असतात आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये असतात.
सुंदर आहे.
सो मॅम, यावर्षी काय नवीन आणलं आहे आणि काय खासियत आहे आणि काय रिस्पॉन्स येतो तुम्हाला सगळ्या प्रेक्षकांचा?
खूप म्हणजे म्हणतात ना, लोकमत बरोबर आपण लास्ट सांगू ना, लोकमत बरोबर आपण लास्ट इयर जो व्हिडिओ केला त्याचं खूप प्रचंड प्रतिसाद ह्या वर्षीसुद्धा आहे. रादर म्हणजे त्याच्या मार्फत आम्ही घराघरात पोचलो आणि म्हणूनच का तू बघशील, तू जसं तू प्रश्न विचारला पुढचा की ह्यावेळेस नवीन काय, त्यावेळेस नवीन भरपूर म्हणजे हारांमध्ये आपण वेगवेगळी व्हरायटी आणली आहे. अगदी वाजवी दर, म्हणजे अगदी म्हण ना 100 रुपयापासून आपल्याकडे दागिने आहेत, तुला माहिती आहे. म्हणजे मग ते अंगठी असो, बिंदी असो किंवा आपलं नथ असो, हे 100 रुपयाला येतात. आणि छोटे जे जिन्नस आहेत, हार हे तुम्हाला 200-250 पासून स्टार्टिंग आहे. सो आपण मंगळसूत्रामध्ये रेंज आहे.
वाव.
इवन आपल्याकडे जो चिंचपेटी जी फेमस आहे ती 2 पदरी 3 पदरी अशा रूपात आहे. तणमणीमध्ये तू बघतेस इथे की मंगळसूत्र आहे.
आता आपण एक एक दागिना बघूयात. तर मला आधी सांगा, हे जे दागिने आहेत, सगळ्यात आधी आपण सुरुवातीलाच हा प्रश्न घेऊया, हे दागिने घातल्यानंतर कपड्याला चिकटून कपडे खराब होत नाहीत ना?
हो, अगदी अगदी नाही. कारण हे दागिने अशा प्रकारे बनवलेत, क्वालिटी म्हणजे आपण नेहमी म्हणतो की आपण क्वालिटीवर जास्तीत जास्त भर देतो. त्याच्यामुळे जे मार्केटमध्ये तुम्हाला स्वस्त दरातले दागिने मिळतात त्याच्यामध्ये हा एकच प्रॉब्लेम असतो की जे तुम्हाला कपड्याला त्याचा रंग लागू शकतो. आम्ही जे दागिने बनवतो हे खास आपण वेगळ्या प्रकारे मॅन्युफॅक्चर केलेले असतात. जो आपला खरा हलवाच असतो, पण त्याच्यामध्ये सुद्धा प्रोसेसिंग असते, त्याच्यामुळे तुमच्या कपड्याला कुठेही नाही त्याला काही प्रॉब्लेम होत. आणि शेवटी जे लहान मुलं आहेत त्यांना आपण अशा प्रकारे बनवतो त्यांचे दागिने की त्यांना कुशनिंगसुद्धा असतं प्रत्येक दागिन्याला दिलेलं आणि त्यांच्या स्किनला काही होत नाही.
हं. हं.
इवन त्यांच्या काय आपल्या स्किनला सुद्धा, की आपले स्किन फ्रेंडली दागिने आहेत.
हं. हं.
ह्याचे आपण वर्ष, आता हे आपलं 8वं वर्ष आहे.
<chuckles>
सो तुला माहिती आहे की आपण बरेच दागिने अजूनपर्यंत सेल करतो आहे आणि ग्राहकांना खूप छान पसंती दिलीत. म्हणजे अगदी म्हण ना, संक्रांतची वेळ जवळ आली की आपण अगदी ऑक्टोबरपासून ऑर्डरनी बुक असतो.
क्या बात है! आणि हेच खासियत आहे तुमची सक्सेसचं.
<laughs>
सो आता आपण दागिन्यांना सुरुवात करूयात. मला सांगा स्टार्टिंग प्राइस रेंजचे दागिने काय काय आहेत आणि काय व्हरायटीज?
स्टार्टिंग प्राइस रेंज तू इथे बघू शकतेस की ही आपली नथ आहे, ही छोटीशी नाजूक आहे.
ही बघा. हं.
आपले कोणतेही दागिने अगदी बटबटीत नाही, छोटे हलवे असल्यामुळे अगदी तुम्हाला हे बघा, ह्यावेळेसची आपली अंगठी वेगळी आहे.
हं. हं. हे बघा, खूप सुंदर आहे ही अंगठी आणि छान वाटतं.
हां.
म्हणजे आता जेव्हा लूक मी मगाशी केला होता लूक, सो तसा जर तुम्ही लूक केला तर तुम्हाला हे सुंदर वाटणार आहे.
हो.
तसे अंगठी, याचबरोबर ही पण 100 रुपयालाच आहे ना?
हो, सिंगल घेऊ शकतो.
म्हणजे आपण सिंगल पण घेऊ शकतो.
ईच अँड एव्हरी दागिना तुम्ही सिंगल परचेस करू शकतात. इवन बिंदी आहे तिकडे तू पाहिशील तर
तर ही सुद्धा बिंदी आपण घेऊ शकतो आणि ही 100 रुपयाला आहे. पण जर मला एक एक पीस घ्यायचं असेल तर आपण एक एक पीस सुद्धा घेऊ शकतो.
घेऊ शकतो. येस, जसं मी तुला म्हटलं ना की आपण काही दागिने यावेळेस अजून वेगळ्या आणि वाजवी दरात केलेले आहेत. सो आता इथे तू बघशील तर मंगळसूत्र हे आपण तणमणीच्या स्वरूपात केले.
हं.
म्हणजे ज्या मुलींना दागिने जास्त नाही घालायचे त्या ह्याच्यावर मॅचिंग इयरिंग्स येईल.
वॉव!
जसं आपला हा जो तणमणी आहे त्याचे इयरिंग्स जसे मॅचिंग आहेत तसं ब्लॅकमध्ये तुम्हाला लगेच कानातलं येऊ शकतं.
हं. मरून कलरचे ते बघा. हं.
सो हा म्हणजे स्त्रियांच्या दागिन्यांमध्ये एक पदरी मंगळसूत्र, दोन पदरी मंगळसूत्र, ह्यावेळेस आपल्याकडे पुतळी हारमध्ये सुद्धा आपण मंगळसूत्र केलेलं आहे.
सूत्र केलेलं खूप सुंदर आहे. मला खूप आवडली आहे तो दागिना.
येस, आणि जसं आपण म्हणतो ना की आपल्याकडे रियूज कन्सेप्ट आहे, सो सेम दागिना तुमचं संक्रांत झाल्यानंतर तुम्ही मोत्यात गाठू शकता.
हं. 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 हं.
सो हा दागिना तुम्ही पुन्हा रियूज करायचा आहे. आणि हे जे पॉलिश आहे, म्हणजे जे आपण एलिमेंट्स वापरतो, हे अँटी टॅर्निशिंग असल्यामुळे तुमचे हे तसे वर्षानुवर्षे राहणार आहेत दागिने, तसाच जो गोल्ड कलर तसाच राहणार.
हं. हं. बरोबर. हं.
सो आपल्याकडे कोल्हापुरी साज आहे बरेच, तुला तर माहिती आहे आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
व्हरायटी आहे.
एक पदरी, हां, दोन पदरी चिंचपेटी आहे, नंतर तीन पदरी चिंचपेटी आहे.
हां. हं. आणि हे कानातले ह्याच्यावरचे आहेत का?
हो, या बेलपानवर पण जातात. हा जो बेलपान जो आहे आपला टीक म्हणू शकतो आपण.
हं. हं. वज्रटीक.
हां, नाही, बेलपान टीकच म्हणतात त्याला.
ह्याला बेल पॅन्टिक. ओके.
हां, आणि त्याच्यावर कानातले मॅचिंग आहेत.
हं.
तणमणीचे पण आपण कानातले त्याच्यावर मॅचिंग करू शकतो. हा तो चंद्रहार आहे, बेलपान चंद्रहार यावेळेस आहे केलेला.
वॉव! खूप सुंदर आहे.
हो, हा नवीन आहे.
हा नवीन आहे ना काहीतरी? हं.
हो,
आणि हे मंगळसूत्र पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
दोन पदरी अगदी ठसठशीत आहे ते सुद्धा.
हं. खूप सुंदर आहे.
हो, आणि मग
सो हे सेट सेट घ्यायचे आहेत की फक्त एक सिंगल सिंगल पीस?
सेट तुम्ही सेटची प्राइस रेंज चालू होते 1000 रुपयापासून, पण तुम्ही सिंगल घेऊ शकता. तुम्हाला जे एलिमेंट्स पाहिजे ते तुम्ही मला सांगा, त्याप्रमाणे तुम्ही विकत घेऊ शकता.
बरं, हे विकत घेतल्यानंतर आपली एक ऑफर पण ठेवली आहे तुम्ही, ती पण सांगा ना ऑफर.
हो, अगदी. ऑफर अशी आहे की आपल्या ह्या आत्ताच्या व्हिडिओला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आराध्य क्रिएशन लिहायचं आहे, पेजला फॉलो करायचं आहे आणि तुम्ही ते मला आणून दाखव
आराध्य क्रिएशन पेजला सुद्धा फॉलो करायचं. सो आपण डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची लिंक देणार आहोत आणि याचबरोबर इंस्टाग्रामचं रीलसुद्धा आहे लोकमत सखीवर, ते जाऊन तुम्ही लगेच बघू शकता.
फॉलो करायचं आहे. येस,
तर इंस्टाग्राम लिंकला तुम्ही जर क्लिक केलं आराध्य क्रिएशनच्या आणि तिथे जाऊन तुम्ही आराध्य क्रिएशनला फॉलो केलं पाहिजे आणि खाली यूट्यूबच्या आमच्या व्लॉगमध्ये आराध्य क्रिएशन अशी कमेंट केली असेल तर तुम्हाला लगेचच मॅम देणार आहेत.
10% डिस्काउंट, त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट इमिजिएटली मिळणार आहे. सो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा.
क्या बात.
सो आम्ही पुढचं सांगत आहोत की तसंच जावयाचा सण आहे, सो जावई हार आहे आपल्याकडे, घड्याळ आहे जावयासाठी आणि ते पण आहे ना, म्हणजे काही मेजरमेंटची गरज नाही पडत जनरली.
हा का? हा जावयाचा हार आहे. हो, खूप सुंदर आहे.
आणि वेलक्रोनी अटॅच होतं हे आणि जस्ट एक फॉर्मल सणाचं आपण हे करू शकतो. सो घड्याळ आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर यावेळेस आम्ही ज्यांना हार नको असतो जनरली, तो आम्ही छोटीशी ब्रोच केलेला आहे. हा गॉगल आहे आणि याला सगळे हलवे आहेत बरं का. त्याच्यानंतर आम्ही बिग बाई तर असतेच आपली, हे बघा, आणि ते पण कुठेही टोचणार नाही अशी आहे, चापाची आहे, कोणी घालू शकतं.
खूप सुंदर आहे.
सो अशी 4 सदराची बटणंसुद्धा आपण देतो. मग ह्याची किंमत 4 सदराच्या बटणाची एक साधारण 150 रुपये असते. आणि नारळ आहे जो तुम्हाला माहिती आहे की ज्यांना पारंपरिक आपला हा संक्रांत सण आहे, सो काळा हत्ती आपल्याकडे आहे. सो ह्याच्यावर चांदीची वाटीमध्ये सासू आपल्या जावयाला पहिल्या सणाचं वाण देते.
<laughs>
सो त्यामुळे काळा हत्ती आपण भोंडला पण बघितला, भोंडल्याला सुद्धा वापरतो, तर तोही असतो. आणि आपले दागिने हे सगळे आउट ऑफ इंडिया शिपिंग होतात, त्याच्यामुळे आपण सगळीकडे वेट कमी असं ह्याप्रमाणे हत्ती हलका आहे.
येस.
आपल्या नारळामध्ये पण खासियत आहे, ही केस आहे नारळाची. सो ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर हा पूर्ण हलव्याने भरलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तिळगूळ टाकूनही देऊ शकता आणि नारळही देऊ शकता. म्हणजे तुम्हाला जावयाला इव्हन वाण द्यायचं असेल तर तुम्ही जर हत्तीचं तुम्हाला नको असेल तर तुम्ही नारळाबरोबर सुद्धा देऊ शकता. सो ही आपली थोडीशी आधुनिक पण आपण पारंपरिक तो ठेवा जपून आपण केलेले हटके.
हटके आणि हटके थोडीशी.
येस. सो आपण जावईचा सण आहे तो जावईचं तर आपण ऑलमोस्ट सगळं कवर केलं. आता लहान मुलांकडे वळूया. सो अगदी लहान बाळापासून ते 5 वर्ष तुम्ही पर्यंत तुम्ही जे बोरन्हाण करतात त्याच्यासाठी आपल्याकडे दागिने आहेत.
खूप सुंदर असतात लहान मुलांचे दागिने सुद्धा.
आता हो.
आणि मुळात आहे ना, लहान मुलांच्या दागिन्यांची खासियत ही आहे की त्यांना ते कुठे इरिटेट नाही होणार किंवा त्याचं
हो, हे बघ आपल्याकडे कुशन आहेत लावलेले. सो त्यामुळे मी म्हटलं ना, आणि सॅटिन रिबीन पण आपण ह्याला लावून देतो जर तुम्हाला हवी असेल तर. सो अगदी छोटं तान्हं बाळ असतं त्याच्यासाठी छोटे हलवे आणि नाजूकसा असा आपण हार देतो. आणि जरा मोठं बाळ असेल तर आपण मोठा हार आहे.
मोठा.
त्याची बासरी पण आहे because Krishna.
<chuckles>
आणि हे कानाला लावायचं आहे. सो टू वे टेपनी तुम्ही कानाला लावू शकता, कुठेही बाळाला इजा होणार नाही ह्याची काळजी घेतो. मी जसं म्हणाले की आपण आउट ऑफ इंडिया शिपिंग करतो, सो बऱ्याच ठिकाणी मोराचं पीस चालत नाही. सो म्हणून आपण मोराच्या पिसाचा कुंदन आहे आपल्याकडे.
ओ, किती भारी.
सो हा फरक आहे. सो बरेचसे US किंवा बाहेर UKला आपण मोराच्या पिसाच्या ऐवजी मोराच्या कुंदनचे आपण मुकुट करून देऊ शकतो. आता आपण मुलींसाठी तर खूप छान आहेत माझ्याकडे. हा बघ ना छोटासा क्राऊन, म्हणजे हा एवढाच भाग दिसतो, सो असं वाटतं की तिने एक छोटासा टियारा घातला आहे.
किती क्यूट आहे.
आणि अगदी छोट्या बेबीपासनं आहेत, त्यामुळे हे असे कुठेही न टोचणारे वगैरे असे, हा बाजूबंद आणि हातातल्या छोट्याशा कड्या म्हणजे ॲडजस्टेबल आहेत.
नाजूक साजूक. कडा.
हे इवन पैंजणसारखं पायातही घालू शकतात, त्याला घुंगरू येतात. आणि जसं मी म्हणाले अगदी छोटं बाळ असेल तर छोटासा हार येईल आणि मोठी मुलगी असेल तर त्याप्रमाणे तिला असं घालता येईल.
असा
आणि आमची फेरी वॉन्ड पण आहे बरं का त्याच्याबरोबर.
<chuckles> सोनपरी.
<laughs> आणि छान स्टार आहे, छोटे हलवेत अगदी मायक्रो.
खूप सुंदर. आणि हे सगळं बनवतात तुम्ही स्वतः?
हो अगदी आवडीने बनवलं की त्याचं प्रतिरूप आपल्या कामात सुद्धा दिसतं.
आता आपण हे बांगड्यांच्या ह्याच्याकडे येऊया. खूप सुंदर अशा बँगल सुद्धा आहेत.
हो. हे तोडे आहेत हां, आणि 4 बांगड्या सुद्धा मिळतात.
तोडे ते बांगड्या, 4 बांगड्या सुद्धा आहेत. ही पैंजण पण आहे ना?
हो. हो, पैंजण आहेत. आणि इवन अजून एक सांगायचं राहिलं, आपला कंबरपट्टा आणि मेखला दोन्हीपैकी ऑप्शन आपण देतो.
हे बघा, हा कंबरपट्टा आहे आणि हा मेखला आहे.
हो.
सो हे सुद्धा आहे. आता सगळा प्राईस तुम्हाला मी सांगत नाही आहे, because of जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यांना डायरेक्ट व्हॉट्सअप करून प्राइजेस विचारू शकता.
आणि हो, त्यांना पेज फॉलो करायचं आहे, सो त्यामुळे त्यांना आपल्या पेजवर सगळे डिटेल्स इन्फॉर्मेशन तर मिळणारच आहे.
येस. आता आपण अजून थोडेसे राहिले तो म्हणजे हा, तर इथे बाजूबंद सुद्धा आहे, आपण बघू शकतो. असा बाजूबंद वगैरे तुम्हाला हवा असेल तर बाजूबंद सुद्धा तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर तुम्हाला असा बाजूबंद हवा असेल तर असा वाकी, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
हो, वाकी.
खूप सुंदर आहे इथे पैंजण, खूप सुंदर वाटते मला हलव्याची. हे बघा, हलव्याची पैंजण मी पहिल्यांदा बघते. <chuckles> नवीन दागिना आहे ना हा?
नवीन दागिने आहेत.
येस.
सो हलव्यामध्ये पैंजण हवी असेल तर तुम्हाला ते पैंजणसुद्धा मिळणार आहे. याचबरोबर तुम्हाला जर तुमच्या डोक्यामध्ये तशी कल्पना असेल की मला हा दागिना असा हवा आहे, तर तो तुम्ही फोटो दाखवून त्यांच्याकडनं तसं क्रिएटिव्हिटी करून घेऊ शकतात.
हो, असा पाहिजे. कस्टमाइज करू शकतो.
पण त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल ना तुम्हाला?
हो, अगदी. आत्ता ऑर्डर केलं तर तुम्हाला 14 तारखेपर्यंत ते दागिने तुमच्या घरपोच मिळतील.
मिळू शकतं.
आम्ही कुरिअर करतो. तुम्ही प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओला येऊनसुद्धा घेऊ शकता. सायलीने ऑलरेडी तुम्हाला डिटेल ॲड्रेस तर दिलेलाच आहे. त्या ॲड्रेसवर तुम्ही प्रत्यक्ष येऊ शकता. फक्त येण्याआधी एक कॉल करा प्लीज.
<laughs> तर हे सगळे दागिने तुम्हाला आवडले असतील तर नक्की नक्की इकडनं सगळे ऑर्डर करा. खूप सुंदर दागिने आहेत. सेलिब्रिटींची फेवरेट ताई आहे आणि सगळ्या सेलिब्रिटींच्या पहिल्या मकर संक्रांतीसाठी आराध्य क्रिएशनलाच पसंती दिली जाते, हेमांगी हटकर मॅमनाच पसंती दिली जाते. सो तुम्हीसुद्धा तुम्हाला जर हे सगळे हलव्याचे दागिने हवे असतील तर नक्की लगेच ऑर्डर करा. तुम्हाला व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा तुम्हाला इथे यायचं असेल तर एक कॉल करा जस्ट आणि इथे तुम्ही लगेच पोहोचा.
करू शकता.
अपॉइंटमेंट घेऊन या लवकर आणि लवकरात लवकर हे दागिने खरेदी करा, कारण की हे सगळे आउट ऑफ स्टॉक असतात <laughs> आणि त्यामुळे लवकर या आणि तुमची खरेदी मकर संक्रांतीची खूप छान करा.
हो, नक्की. करा.
तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तिळगुळ घ्या.
आणि गोड गोड बोला.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा आणि शेअर करा.
आणि शेअर करा. प्रेम करा. <laughs>
Thank you so much.